नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AK CLASSES या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताचा भूगोल यावरील प्रश्न पाहणार आहोत. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर आपला पहिला प्रश्न होणार आहे, लोकसंख्या वाढीचा सर्वात जास्त वेग भारतात कोणत्या राज्यात आहे? तर कोणत्या राज्यात आहे? तर आपण हे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बघणार आहोत. तर कोणते राज्य होणार आहे? तर ते होणार आहे बिहार. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, छठ पूजा उत्सव डॅश डॅश या राज्यात प्रसिद्ध आहे. तर कोणत्या राज्यात? तर तो आहे बिहार. पर्याय ड. पुढील प्रश्न, केरळ व तमिळनाडू या दोन राज्यात वाद असलेल्या धरणाचे नाव काय आहे? तर काय नाव आहे? तर ते नाव आहे मुल्ला पेरियार. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर कोणत्या नदीवर आहे? तर तो आहे नर्मदा नदीवर. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, शिवकाशी हे फटाका निर्मितीचे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे तमिळनाडू या राज्यात. तर ऑप्शन ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, पक्ष्यांसाठीचे भरपूर भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे तर ते राजस्थान या राज्यात आहे. पर्याय अ. पुढील, भारतातील कोणत्या शहरातील सर्वात जुनी मेट्रो आहे? तर कोणत्या? तर ती आहे कोलकाता या शहरात. पर्याय अ. पुढील प्रश्न, खंबायत अंकलेश्वर हे तेल समृद्ध प्रवेश सॉरी प्रदेश कोणत्या राज्यात आहे? तर कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे गुजरात या राज्यात. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागरात मिळत नाही? तर यामधील कोणती नदी बंगालच्या उपसागराला मिळत नाही? तर ती आहे तर ती आहे नर्मदा ही नदी. पर्याय क. गोदावरी, कृष्णा आणि महानदी या बंगालच्या सागराला मिळतात. पुढील प्रश्न, गीर, लाल सिंधी, जर्सी ह्या कशा जाती आहेत? तर कशा जाती आहेत ह्या? तर ह्या आहे गाईच्या जाती. पर्याय अ. पुढील प्रश्न, बारामती, इंद्रायणी, कर्जत ह्या कशा जाती आहेत? तर कशा जाती आहे? तर ह्या आहे भात. पर्याय ड. पुढील प्रश्न, रत्ना, सिंधू या कोणत्या फळपिकांच्या जाती आहेत? तर आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये महाराष्ट्राच्या अशाच प्रश्न पाहायला मिळतात. तर कोणती फळपिकांच्या जाती आहेत? रत्ना, सिंधू या कोणत्या फळपिकाच्या जाती आहेत? तर कोणत्या? तर त्या आहे आंबा. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, कुचिपुडी ही कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? तर कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? तर ते आहे आंध्र प्रदेश. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, तमिळनाडू राज्याची राजधानी कोणती आहे? तर कोणती आहे? तर ती आहे चेन्नई. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, चुकीची जोडी ओळखा. तर यामधली आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. तर कोणती चुकी जोडी होईल? तर ती होईल तर गोलघुमट विजापूर हे पण बरोबर आहे. कुतुब मिनार दिल्ली हे पण बरोबर आहे. आनंद भवन अलाहाबाद हे पण बरोबर आहे. तर ग चुकी जोडी अला हवा महल अजमेर हे चुकीची होईल. पुढील प्रश्न, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे? तर कोणत्या राज्याची आहे? तर ती आहे उत्तर प्रदेश या राज्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे. तर कमी कोणत्या राज्याची आहे? तर कमी आहे सिक्कम, सिक्कम या राज्याची. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते ठिकाण राजवाड्यांचे शहर म्हणून ओळखले जाते? तर कोणते ठिकाण, तर ते कोणते शहर आहे? तर ते आहे कोलकाता. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, कान्हा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे मध्य प्रदेश या राज्यात. तर पर्याय ब उत्तर आपलं बरोबर होईल. पुढील प्रश्न, मुर्रा सॉरी मुर्रा मेहसाणा सुरती या कशाच्या जाती आहेत? तर कशाच्या जातीत आहे? तर ते आहे म्हैस, म्हशीच्या जाती आहे. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, संजीवनी सं संपदा कृष्णा या कोणत्या पिकाच्या जाती आहे? तर या कोणत्या? तर ऊस या पिकाच्या जाती आहे. पर्याय अ. पुढील प्रश्न, भगवा, गणेश, मृदुला कोणत्या फळपिकांच्या जाती आहेत? तर या कोणत्या फळपिकांच्या जाती आहेत? तर ह्या आहे डाळिंब ह्या फळपिकाच्या जाती आहेत. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, इंदिरा गांधी कालवा कोणत्या राज्यात आहे? तर कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे आसाम या राज्यात. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर कितवा क्रमांक लागतो? तर सातवा क्रमांक लागतो. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, भारतावर प्रांतरचनेनुसार पहिले कोणते राज्य अस्तित्वात आले? तर कोणते राज्य अस्तित्वात आले आहे भाषा प्रांतावर? तर ते आहे आंध्र प्रदेश. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, हिमालयातील एव्हरेस्ट शिखराची उंची किती आहे? तर किती आहे? तर ती आहे आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न पाहू. मिनी ही कोणत्या राज्याची प्रमुख भाषा आहे? तर कोणत्या राज्याची प्रमुख भाषा आहे? तर ती आहे अरुणाचल प्रदेश. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, खालीलपैकी भारतातील सर्वात लहान जिल्हा कोणता? तर कोणता आहे? तर सर्वात लहान जिल्हा तर तो आहे माहे. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. आणि सर्वात मोठा तर सर्वात मोठा आहे कच्छ, गुजरात. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी ना आहे? तर यामधील पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तर यामधील आहे तर ती आहे नर्मदा. पर्याय ब तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, गीर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे गीर अभयारण्य? तर ते आहे सिंह. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, दुधाचा महापूर म्हणजे ऑपरेशन फ्लड या योजनेचे जनक कोण आहेत? तर कोण आहे? तर ते आहे डॉ व्ही जे कुरियन. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न पाहू. भारतातील द्वीपकल्पांचा पश्चिमेकडील हिंदी महासागराचा भाग म्हणून ओळखला जातो. तर कोणास? तर अरबी समुद्रास. पर्याय अ. पुढील प्रश्न, भारतातील कोणते सरोवर उल्कापातामुळे निर्माण झालेले आहे? तर कोणते? तर ते लोणार. तर कोणत्या राज्यात आहे? सॉरी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे आहे बुलढाणा जिल्ह्यात. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता पिकाचा प्रकार इतरांपेक्षा वेगळा आहे? तर कोणत्या पिकाचा? तर तो आहे गहू. पर्याय ड तर या वेगळा आहे. पुढील प्रश्न, भारतामध्ये सर्वाधिक लागवडीखालील क्षेत्र कोणत्या पिकाखाली आहे ते? तर कोणत्या पिकाखाली येते? तर ते येते भात. पुढील प्रश्न, सध्या दोन हजार अकराची जनगणना ही कितवी जनगणना आहे? तर कितवी जनगणना आहे? तर ही पंधरावी जनगणना आहे. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, फुकरी, चंद्रमुखी, शिमला ह्या कोणत्या पिकांच्या जाती आहे? तर ह्या कोणत्या पिकाच्या जाती आहे? तर ह्या आहे मिरची ह्या पिकाच्या. पुढील प्रश्न, हिमालय ह्या कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर ह्या आहे, तर कोणतं उत्तर बरोबर होईल? तर वली ह्या प्रकारचा पर्वत आहे. पुढील प्रश्न, बोंडो ही आदिवासी जमात कोणत्या राज्यात आहे? तर कोणत्या राज्यात आहे? तर ती आहे आसाम या राज्यात आहे. पुढील प्रश्न पाहू. भागीरथी नदीवरील बहुचर्चित हिटरी प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे उत्तराखंड या राज्यात. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, सतलज नदीवरील धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? तर तर कोणत्या सतलज नदीवर कोण कोणतं काय नाव आहे जलाशयाचे? तर गोविंद सागर. पर्याय ड. पुढील प्रश्न, मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर हे आहे उत्तराखंड या राज्यात. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, गॅस व तेल उत्खननासाठी उत्खननाशी संबंधित खालीलपैकी कोणती संस्था आहे? तर कोणती संस्था आहे? तर ती आहे ओ एन जी सी. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, भारताचा मध्यबिंदू म्हणजे झिरो माईल कोणत्या शहरात आहे? तर तो आहे तर नागपूर शहरात आहे. तर पर्याय अ. पुढील प्रश्न, दर्गा अजमेर शरीफ कोणत्या राज्यात आहे? तर कोणत्या राज्यात आहे दर्गा अजमेर शरीफ? तर ते आहे राजस्थान या राज्यात. पर्याय ड. पुढील प्रश्न, वलसाड हा जिल्हा कोणत्या राज्यात आहे? तर वलसाड कोणत्या कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे गुजरात या राज्यात वलसाड. पर्याय क. पुढील प्रश्न, इंडियन मिलिटरी अकॅडमी येथे आहे. तर इंडियन मिलिटरी अकॅडमी कुठे आहे? तर ती आहे तर ते डेहराडून येथे आहे. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, डॅश डॅशमध्ये शेतावरील पाण्याचा साठा करून वापरत होतो. तर कुठे वापरत होतो? तर जल पुनर्भरण जल पुनर्भरण. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, जास्त तापमान, कमी पर्जन्य, खोल आणि सुपीक मृदा डॅश डॅश या फळासाठी उत्तम आहे. तर कोणत्या फळासाठी? तर ती आहे संत्रा या फळासाठी. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, भारतातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कुठे सुरू करण्यात आला? तर कुठे सुरू करण्यात आला? तर तो तारापूर येथे सुरू करण्यात आला. पर्याय ब. पुढील प्रश्न, कोहिमा ही कुठल्या राज्याची राजधानी आहे? तर कोणत्या राज्याची राजधानी आहे कोहिमा ही? तर ती आहे नागालँड ह्या राज्याची. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. कहलगाव औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे बिहार या राज्यात. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागून नाही? तर यामधील कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागलेली नाही आहे? तर ती आहे तमिळनाडू. पर्याय अ. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात कमी लोकसंख्येचे राज्य कोणते? तर यामधील कमी लोकसंख्येचे राज्य कोणते आहे? तर भारतातील सर्वात कमी तर ते आहे सिक्कीम. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, दक्षिण भारतातील सर्वात लांब नदी कोणती? तर दक्षिण भारतातील गोदावरी नदी सर्वात लांब आहे. पर्याय क उत्तर आपलं बरोबर होईल. पुढील प्रश्न, बोधगया हे धार्मिक स्थळ हे कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे तर बिहार राज्यात आहे. पर्याय ड आपलं उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, बिहू हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ते आहे आसाम या राज्याशी संबंधित आहे. पर्याय ड उत्तर आपलं बरोबर होईल. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात लांब रेल्वेचा बोगदा कोणत्या राज्यात आहे? तर कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे जम्मू काश्मीर या राज्यात. पर्याय अ. पुढील प्रश्न, सर क्रीक खाडीचा प्रदेश कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? तर कोणते दोन देश आहे ते? तर ते आहे भारत आणि पाकिस्तान. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, भारतातील सर्वाधिक ऊर्जा निर्मिती खालीलपैकी कोणत्या स्रोतातून होते? तर कोणत्या स्रोतातून होते? तर ते होते औष्णिक म्हणजे थर्मल. पर्याय ब. पुढील प्रश्न, सियाचेन ग्लेशियर हे कोणत्या राज्यात आहे? तर हे जम्मू आणि काश्मीर या राज्यात आहे. पर्याय क उत्तर आपलं बरोबर होईल. पुढील प्रश्न, अरवली या प्राचीन पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? तर अरवली या पर्वतात पर्वतातील सर्वोच्च शिखर तर ते गुरु शिखर आहे मित्रांनो. तर पर्याय क आपलं उत्तर बरोबर होईल. खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. तर आपल्याला क्रांत्यांचा क्रम लावायचा आहे. तर तर आपलं उत्तर कोणतं बरोबर होईल याच्यात? तर हरित क्रांती शेतीसाठी बरोबर, शेत श्वेतक्रांती दूध उत्पन्नासाठी, कृ कृष्णक्रांती पेट्रोलियमसाठी, तर नीलक्रांती मत्स्य. तर पर्याय अ आपलं उत्तर बरोबर होईल मित्रांनो. पुढील प्रश्न, तेलुगू ही भाषा प्रामुख्याने कोणत्या राज्याची भाषा आहे? तर कोणत्या राज्याची भाषा आहे? तर ती आहे आंध्र प्रदेश. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, दोन हजार अकराच्या राज्य व सर्वेक्षण अहवालानु अहवालानुसार भारतातील वनांचे क्षेत्रफळाचे प्रमाण किती आहे? तर किती आहे? तर ते आहे एकवीस पॉईंट झिरो पाच टक्के. पर्याय क. पुढील प्रश्न, भारतातील आकाराने सर्वात लहान राज्य आहे तर कोणते आहे? तर ते आहे गोवा आहे. पर्याय ड. पुढील प्रश्न, कोणत्या केंद्रशासित प्रदेश ऑगस्ट सोळाला त्याचा दुसरा स्वातंत्र्य डिजूर डे दिन साजरा करतोय? तर कोणता? तर पुडुचेरी. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, पुढीलपैकी कोणता पर्वत नाही? तर यामधील पर्वत नाही, तर कोणता नाही आहे? तर तो देवगिरी. तर सातपुडा आहे, निलगिरी आहे आणि सह्याद्री आहे. देवगिरी हा पर्वत नाही. पुढील प्रश्न, भारतातील प्रामुख्याने कोणत्या वाऱ्यांपासून पाऊस पडतो? तर कोणत्या? तर मोसमी वारे. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, पॅकपेज महोत्सव कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर कोणत्या? तर तो आहे अरुणाचल प्रदेश. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, शिखांचे पवित्र सुवर्ण मंदिर कुठे आहे? तर कुठे आहे? तर ते आहे अमृतसर येथे. पुढील प्रश्न, पांढरे सोने कशास म्हटले जाते? तर पांढरे सोने कापूस याला म्हटले जाते. तर पर्याय ब. पुढील प्रश्न, वृक्ष शुष्क वातावरणात चांगला वाढतो, तर कोणता वृक्ष? तर बांबूळ वृक्ष. पर्याय ढ. पुढील प्रश्न, भारतातील डॅश डॅश वर्षांनी पक्षी गणना केली जाते. तर किती वर्षांनी पक्षी गणना केली जाते? तर पाच वर्षांनी. पर्याय क. पुढील प्रश्न, भारतातील खालीलपैकी कोणते शहर गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? तर कोणते शहर? तर जयपूर हे शहर. पर्याय ब. पुढील प्रश्न, तपकिरी क्रांती कशाशी संबंधित आहे? तर कशाशी संबंधित आहे? तर तपकिरी क्रांती चामडे उत्पादन यासाठी. पर्याय ब. पुढील प्रश्न, बेळगाव सीमावादाचा प्रश्न कोणत्या दोन राज्याशी संबंधित आहे? तर कोणते दोन राज्य आहे ते बेळगाव सीमावादाबद्दल चर्चित आहे? तर कोणते आहे ते? महाराष्ट्र आणि कर्नाटक. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, महाभारतातील युद्धाचे रणक्षेत्र ठरलेले कुरुक्षेत्र सध्याच्या या राज्यात आहे. तर कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे हरियाणा या राज्यात. पुढील प्रश्न, गारो, घासी, जेतिया ह्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर मेघालय या राज्यात. तर पर्याय ड उत्तर आपलं बरोबर होईल. पुढील प्रश्न, फरक्का बॅरेज ह्या विवाद कोणत्या देशामध्ये आहे? तर तो आहे भारत आणि बांगलादेश या राज्यात. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, बंदीपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, बंदीपूर हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर ते कर्नाटक ह्या राज्यात आहे. पर्याय क. पुढील प्रश्न, ऐजवाल ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर ती आहे मिझोराम. पर्याय अ. पुढील प्रश्न, सालारजंग म्युझियम कोणत्या शहरात आहे? तर हैदराबाद. पर्याय अ. पुढील प्रश्न, डेक्कन ओडिसी हे नाव कशाशी संबंधित आहे? तर कशाशी संबंधित आहे? तर डेक्कन ओडिसी हे ट्रेन या संबंधित आहे. पर्याय ब. पुढील प्रश्न, खजुराहो सुप्रसिद्ध मंदिर लेणी कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, खजुराहो हे प्रसिद्ध मंदिर लेणी कोणत्या राज्यात आहे? तर ती आहे मध्य प्रदेश या राज्यात. पर्याय ब. पुढील प्रश्न, तितारी धरण कोणत्या दोन राज्यांचे संयुक्त प्रकल्प आहे? तर तितारी हे कोणत्या राज्यांचा संयुक्त प्रकल्प आहे? तर ते राज्य कोणते आहे मित्रांनो? तर ते आहे महाराष्ट्र आणि गोवा. पर्याय क. पुढील प्रश्न, कुडानकुलम अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या देशाच्या सहकार्याने उभारण्यात येत आहे? तर कोणत्या सहकार्याने उभारण्यात आले आहे? तर तो रशिया या देशाच्या साहाय्याने. पुढील प्रश्न, इंधनाचा पर्यायी स्रोत म्हणून खालीलपैकी मुख्यतः कोणत्या वनस्पतीची लागवड करतात? तर कोणत्या? तर ते जाट्रोफा. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, पीतक्रांती ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या पिकाशी संबंधित आहे? तर पीतक्रांती कोणत्या फळाशी संबंधित आहे पिकाशी? तर ते आहे तेलबिया. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, वाघांसाठी राखीव असलेले कार्बेट राष्ट्रीय उद्यान राज्यात आहे कुठे आहे? कोणत्या राज्यात आहे? तर कोणत्या राज्यात आहे मित्रांनो ते? तर उत्तर प्रदेश सॉरी उत्तराखंड. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात मोठा धबधबा कोणत्या राज्यात आहे? तर सर्वात मोठा धबधबा मोठा धबधबा कोणत्या राज्यात आहे मित्रांनो? तर तो आहे कर्नाटक या राज्यात. पर्याय अ. पुढील प्रश्न, भारतातील पहिले वायफाय गाव कोणते? तर भारतातील पहिले वायफाय गाव कोणते होते मित्रांनो? तर ते आहे पाचगाव. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, लोकसंख्येच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर कितवा क्रमांक लागतो? तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार तर दुसरा लागतो. नंतर आता तर बरोबर उत्तर आपण काय करणार आहे? तर प्रथम. तर आता सध्या चर्चेत प्रथम क्रमांक भारताचा लागतो आहे लोकसंख्येच्या बाबतीत. पुढील प्रश्न, सुंदरबन ह्या त्रिभुज प्रदेश कोणत्या राज्यात स्थित आहे? तर कोणत्या राज्यात स्थित आहे? तर तो आहे पश्चिम बंगाल, पर्याय ब. पुढील प्रश्न, खालीलपैकी गटात न बसू शकणारा शब्द ओळखा. तर यामधील गटात न बसणारा शब्द कोणता आहे? तर तर पर्याय ड लोणार. लोणार या एक तलाव, एक हे आहे तलाव. हे बीबी का मकबरा, एलोरा, कृष्ण या एक आपल्या मंदिरे आहेत. मंदिरे म्हणता अजून पुराणिक एलोरा, बीबी का मकबरा हे राजांनी बनवलेले मंदिरं, तसेच हे आहे मकबरे. तर वेगळा कोणता होणार आहे? लोणार. पुढील प्रश्न, खालील गटात न बसू शकणारा शब्द ओळखा, शोधा. तर यामधील न गटात बसणारा शब्द कोणता आहे? तर ते आहे म्हैसूर, पर्याय ड. तर मुंबई, बँगलोर, चेन्नई या राजधानी आहे. तर राज्यांच्या ह्या राजधानी. पुढील प्रश्न, हुजूर साहेब सचखंड गुरुद्वारा कोणत्या शहरात आहे? तर कोणत्या शहरात आहे? तर तो आहे नांदेड या शहरात, पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, दक्षिणेचा ताजमहल कोणत्या शहरात आहे? तर दक्षिणेचा ताजमहल तर कोणत्या शहरात आहे? तर छत्रपती संभाजीनगर, पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, केंद्रीय ऊस संशोधन संस्था डॅश या राज्यात आहे. तर ती तमिळनाडू या राज्यात, पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, क्रिकेट बॉल ही फळा ह्या फळाची जात आहे. तर कोणत्या फळाची जात आहे? तर ती आहे चिकू या फळाची, पर्याय अ. पुढील प्रश्न आणि लास्ट क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय बँक बेंगळूर विमानतळाचे नाव आंतरराष्ट्रीय विमानतळ केले आहे. तर कोणत्या? तर कॅम्पेगोंडा, पर्याय अ उत्तर बरोबर होईल. मित्रो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.